MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बकऱ्या घेऊन जाणाऱ्या ट्रकची ट्रकला धडक, ट्रक चालक जखमी. अपघातात दहा ते पंधरा बकऱ्यांचा मृत्यू.
हे उभी होती आहे ना.
बरडगाव ते वाटखेड मार्गावरील घटना.
चल तिकडे चल तिकडे बांधलाय पूर्ण साखर आहे ना.
बकऱ्या घेऊन येत असलेल्या आयशर ट्रकने रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रकला जोरात धडक दिली. या ट्रकमधील अंदाजे दहा ते पंधरा बकऱ्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून ट्रक चालक गंभीर जखमी झालाय. ही घटना राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बरडगाव फाट्यासमोर आज गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी पहाटे अंदाजे सहाच्या दरम्यान घडली. आर जे अकरा जी सी बत्तीस एकोणपन्नास या क्रमांकाचा आयशर ट्रक यवतमाळ कडून राळेगावकडे बकऱ्या घेऊन येत होता. दरम्यान बरडगाव फाट्यासमोर एम एच चाळीस डी सी शून्य सात छत्तीस या क्रमांकाच्या उभ्या ट्रकला आयशर ट्रकने मागाहून जोराची धडक दिली. या अपघातात बकऱ्या घेऊन जाणाऱ्या ट्रकचा चालक गंभीर जखमी झाला असून ट्रकमधील अंदाजे दहा ते पंधरा बकऱ्यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय.
पूर्णच आला पाहिजे ना का?
जखमी ट्रक चालकाचे नाव कळू शकले नाही. माहिती मिळताच राळेगाव पोलीस स्टेशनच्या ठाणेदार शीतल मालटे यांनी घटनास्थळ गाठून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली व जखमी ट्रक चालकास उपचारासाठी यवतमाळ येथील रुग्णालयात दाखल केले असून या प्रकरणी अधिक तपास राळेगाव पोलीस करीत आहे.
का म्हणलं? हो, घेतला ना त्या चायवाला. पूर्णच घेतो ना बाबा.
MAREGAON WARTA Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.